काल निघलेला तोडा
काल नेल्या तोडा पंधरा क्विंटल,
पंधरा क्विंटल आणि आज आज राहिलेला आज निघतोय.
आज पाच क्विंटल,
बर, आणि काय रेट निघाला कालचा?
पन्नास रुपये
जाग्याहून का बाजारात?
जाग्याव.
शेतात येऊन व्यापाऱ्यांनी पंचावन्न रुपये किलोनी जाग्याहून दबंग मिरची नेलेली आहे. आणि इतर मिरचीपेक्षा काही भावात बदल वगैरे?
आणि आम्हाला सारी मदत त्यांनी साहेबांनी केली. आमच्याच गावातले साहेब आहे.
बर, हरित हां हरित क्रांती कृषी सेवा ॲग्रो एजन्सी it येथील अजय चन्ने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली,
प्लॉट डेव्हलप झाला.
बरोबर?
हा.
चालेल. नमस्कार, मी Shriram Raut, Safal seeds and biotech limited Jalna या कंपनीची मिरची, मुक्काम पोस्ट गंगनाथवाडी, तालुका जिल्हा बीड या गावी किती रोप आले टोटल?
टोटल साठ हजार.
साठ हजार रोपाची या गावात एका ग्रुप म्हणजे ग्रुपचं नाव काय आहे?
काहीच नाही, शेतकरी मित्रच झाले.
बर, शेतकरी मित्र ग्रुप यांची यांनी पूर्ण लागवड केलेली आहे. गोरख गाडे यांच्या शेतावर आपण दबंग या मिरचीच्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी आलो आहोत.
हा
तर गोरख गाडे यांनी दबंग मिरची लागवड करून त्यांचा तोडणी चालू आहे. तर आपल्याला तेच सांगतील की ह्या दबंग मिरची मिरच्यापेक्षा दबंग मिरचीला फुलकळी एक जास्त आहे, माल बी भरपूर निघतो आणि बाजारात विक्रीला चमक आणि चमक खूप आहे, उठाव भरपूर आहे.
हा हा माल भरपूर निघतो. चमक खूप आहे, उठाव भरपूर आहे. हा,
आणि मिरचीच्या झाडाची संख्या बाबतीत म्हणजे तुम्ही जे काही कंटिन्यू तोडा चालू राहतो इतर मिरचीपेक्षा कंटिन्यू.
कंटिन्यू तोडा चालू होतो. हे वैशिष्ट्य आहे इतर वाहनापेक्षा आणि ह्या दबंगमध्ये चेंजेस एवढा आहे. इतर वाहनाचं काय होतं, आपण एक वेळेस जर समजा माल कटिंग केली मालाची तर त्याच्यानंतर फुलं यायला आणि डबल माल तयार व्हायला वेळ जातो. तसं ह्या दबंगचं वैशिष्ट्य असं आहे की माल जरी बांधला तरी सेटिंगचं काम चालूच राहतंय, वरचीवर वरचीवर माल सेट होत चालतोय.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळं असं झाड पाहायला भेटतच नाही की त्याच्यामध्ये मिरची नाही म्हणून. की तोडा आलेली मिरची तेवढी दिसते आपल्याला, लहान मिरची तेवढी दिसते आणि फुलं पण तेवढे दिसतात.
बरोबर हां हां
हे खास वैशिष्ट्य ह्या व्हरायटीचं.
बरोबर बरोबर. आणि दुसरी गोष्ट, झाडाला मिरचीची संख्या इतर मिरच्यापेक्षा जास्त आहे.
हा, भरपूर आहे, जास्त आहे, जास्त आहे.
आणि सध्या आता काय रेटने चालू आहे?
शे आपण काही दिलेलं नाही कोणालाच, पण आताच व्यापारी पन्नास रुपये किलो जागेवरती मागून गेले.
बरं, जागेवर पन्नास रुपये किलो.
आपण हा एक एकर
आता तुमचं हे सत्र किती? एक एकर. झाडाची संख्या साडेसहा साडेसहा हजार.
साडेसहा हजार आहे.
एक एकरमध्ये मला वाटतं आंतरपीक टरबूज पण काढलेलं आहे.
हा कलिंगड काढले.
टरबूजात आंतरपीक काढलेलं आहे. आणि किती तोडा आहे आता हा?
दुसरा हा
दुसरा दुसरा. तर हा किती किलोचा तोडा निघतोय आता एक एकरमध्ये?
माझ्या माहितीने ह्यो पंचवीसशे ते सव्वीसशे क्विंटल तोडा व्हायला पाहिजे.
बर, म्हणजे अडीच टनाचा तोडा.
हा, आधी टनाचा तोडा होतोय.
हा हा दुसरा तोडा हा अडीच टनाचा निघतोय. आणि तुम्ही ह्या मिरचीबाबत समाधानी?
हा, अगदी समाधानी.
तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा आता.
माझं नाव बाबासाहेब गोरख बाबासाहेब गाडे.
हां,
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार अडतीस शहाण्णव अठ्ठावीस.
शहाण्णव.
तर आज अं, सहा ऑग सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि बीड जिल्ह्यात भरपूर पाऊस.
ऑक्टोबर हा, बरोबर आहे.
म्हणजे आज गावातले बरेच प्लॉट
गेलेत पावसाने, अतिवृष्टीने गेले ते.
हां इतर कंपनीचे पण गेले, तर ह्यांचा दबंगला काय आलाय का प्रॉब्लेम काही?
नाही नाही लॅब फार.
बर, म्हणजे कमी अपकार आला आला पण कमी आला, काही झाडांना आहे.
त्या तुलनेमध्ये चांगला प्लॉट आहे. हा. हा आहे.
तर सहा ऑक्टोबरमध्ये बीड जिल्ह्यात भरपूर पाऊस असताना सुद्धा दबंग मिरचीने तग धरून शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन दिलं, हे एक वेग वेगळं वैशिष्ट्य आहे.
तक धोरण
हे सफल सीडच्या माध्यमातून आपल्याला बियाण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थोडं आनंदाची बातमी.
आनंदाची बातमी.
चालेल.
ठीक.
फोटो घे ना एखादा. आले.
आणि सुकली.